Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका लाटल्याचे प्रकार तुम्ही अनेकदा पाहिले असतील किंवा अशा बातम्या पाहिल्या असतील. पण जर हे एखाद्या आमदारानं किंवा मंत्र्यानं केलं असेल तर हे प्रकरण आहे राज्याचे कृषी मंत्री ManikRao Kokate यांचं. हे प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कट, तुम्ही पाहतात Mumbai Tak. बनावट दस्तवेजांच्या आधारे अल्प उत्पन्न गटातून शासकीय कोट्यातील सदनिका लाटून शासनाची फसवणूक केल्याचा ठपका ठेवत न्यायालयानं मंत्री ManikRao Kokate आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना 2 वर्षाचा कारावास व प्रत्येकी 50,000 रुपये दंडाची शिक्षा Nashik च्या कनिष्ठ न्यायालयानं मागील आठवड्यात सुनावली होती. आता कोणत्याही लोकप्रतिनिधीला 2 वर्षाची शिक्षा झाली असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द होतं. त्यामुळे ManikRao Kokate यांची आमदारकी रद्द होणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. आता कारण म्हणजे 1.5 वर्षापूर्वी काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांची खासदारकी व राज्यातील काँग्रेस Sunil Kedar यांची आमदारकी रद्द झाली होती. आता ManikRao Kokate यांची आमदारकी रद्द होणार का असा प्रश्न विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना विचारला असता त्यांचं म्हणणं होतं की मला न्यायालयाच्या निकालपत्राची प्रतच मिळाली नाही, आता आपली आमदारकी जाईल या भीतीनं मंत्री माणिकराव कोकाटेंनी वरिष्ठ न्यायालयात धाव घेतली. Nashik च्या सत्र न्यायालयात या प्रकरणात शिक्षा रद्द व्हावी म्हणून कोकाटेंनी कनिष्ठ न्यायालयाच्या निकालास आव्हान दिलं. पण 26 फेब्रुवारीला झालेल्या सुनावणीत सत्र न्यायालयानं अपील प्रलंबित असेपर्यंत स्थगिती दिली आहे. म्हणजे शिक्षेला स्थगिती देण्यासाठी दाखल केलेल्या अर्जावर न्यायालयानं दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. सरकारी पक्षाकडून अर्जाला विरोध करत कनिष्ठ न्यायालयाचा निकाल निर्णय योग्य होता असा युक्तिवाद करण्यात आला. बचाव पक्षातर्फे अविनाश भिडे यांनी कनिष्ठ न्यायालयानं निर्णय देताना पुरावा योग्य प्रकारे ग्राह्य धरला नसल्याचा मुद्दा मांडून शिक्षेला स्थगिती देण्याची मागणी केली. या अर्जावरील निर्णय 1 मार्चला होणार आहे. त्यामुळे ManikRao Kokate यांची शिक्षा रद्द झाली नसली तरी 1 मार्चपर्यंत कनिष्ठ न्यायालयाच्या निकालाच्या अंमलबजावणीस स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणून 1 मार्चपर्यंत कोकाटेंना दिलासा मिळाला आहे. आता सत्र न्यायालय कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयात बदल करतं की पूर्वीचा निकाल योग्य आहे असं सांगतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.